अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी येथे संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी निमित्त भव्य दिव्य संगीत नवनाथ कथेचे आयोजन करण्यात आले होते. चिचोंडी येथील श्री संत शिरोमणी सावता महाराज मंदिराच्या भव्य प्रांगणात महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचे भूषण रामायणाचार्य हरिभक्त परायण गणेश महाराज कुदळे दत्त देवस्थान चिचोंडी यांच्या सुमधुर वाणीतून भव्य दिव्य संगीत नवनाथ कथा चिचोंडी येथे संपन्न झाली. चिचोंडी येथील या नवनाथ कथेसाठी पाथर्डी तालुक्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातील नाथ भक्तांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावल्याने चिचोंडी गावाला सात दिवस अक्षरशः यात्रेचे स्वरूप आले होते.
जे नवनाथमय वातावरण हे आमच्या गावामध्ये झाले. मी एके दिवशी साडेपाचच्या सहाच्या टायमाला येत होतो, तर स्टँडमध्ये मी काहीतरी कामानिमित्त थांबलो असता बघितलं तर गावामध्ये डोंगरवाडीहून गाडी, चिचोटीहून गाडी, पांढरीच पोलाहून गाडी, कोलार रस्त्याने गाडी, नुसतं या आमच्या चिचोंडी गावाला जत्रेचं स्वरूप आलतो. कुठं जायला गाडी नाही, हॉर्न वाजतात. नेमकं काय म्हणजे गाव सांगायचं कौतुक म्हणजे या कथेचं ते थोडंच आहे. आणि आमच्या गावाला जे नवनाथ महाराज, आम्ही फक्त ऐकून फोटोत बघून, पण साक्षात या कुदळ महाराजांच्या रूपाने आम्हाला या गावामध्ये आता शेवट दिवशी खरोखर नवनाथ महाराजांचं दर्शन झालंय.
उधार माझा झाला मी पक्क्या गुरुचा चेला, बघा उद्धार माझा झाला रे झाला. मी पक्क्या गुरुचा चेला.
आम्हाला पूर्णपणे नवनाथांचं चरित्र कळालं आहे. खूप आम्ही खूप आनंद घेतला नाचून गाऊन. अक्षरशः मी सुद्धा एक पार्ट केलं होतं. मी मला पूर्ण इतके पार्ट माहीत नव्हते, इतकं चरित्र आम्हाला त्यांचं सखोल माहीत नव्हतं, पण महाराजांनी आम्हाला इतकं समजून सांगितलं की मी प प्रत्येक गावातल्या व्यक्तींना आवाहन करते की त्यांनी ना म्हणजे आपल्या गावात पण अशी कथा ठेवली पाहिजे की जेणेकरून तुम्हाला सुद्धा आमच्यासारखं आम्हाला जेवढं समजलं तेवढं तुम्हाला सुद्धा समजेल, तुम्हाला सुद्धा नवनाथांचे पूर्ण चरित्र समजेल.
आमच्या चिचोंडी गावामध्ये अशी कथा पहिल्यांदाच झाली. आम्ही नाचून गा नाचून फुगड्या खेळून असा आनंद घेतला. महाराजांनी आम्हाला अशी कथा सा सांगितली की आम्हाला समजेल उमजेल या शब्दात त्यांनी आम्हाला कथा सांगितली.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम ह्रीं ह्रीं क्रीं.
या कथेमध्ये लहान मुलांपासून तर पूर्णपणे वडीलधाऱ्या माणसापर्यंत खूप आनंद घेता आला. ही कथा अतिशय सुंदर झाली. आम्ही नवनाथांच्या सहवासात राहिल्यासारखं आम्हाला वाटलं. आम्ही स्वतःला हरवून गेलो. चिचोंडी गावामध्ये अशी कोणतीच कथा एवढी सुंदर झाली नव्हती, एवढी सुंदर कथा या ठिकाणी झाली.
चिचोंडी येथील या भव्य दिव्य संगीत नवनाथ कथेत हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज जराड, सौ अनुजाताई कुदळे, सरगम कुदळे यांनी उत्तम गायन करत सर्वांचीच मने जिंकली. तर ॲक्टोपॅड वादक जयानंद महाराज आव्हाड, तबला वादक ऋषिराज महाराज देशमुख, बँजो वादक सुरेश महाराज अवताडे, पखवाज वादक विशाल महाराज नवघरे यांनी उत्तम संगीत देत नवनाथ कथेला संगीतबद्ध केले.
अतिशय सुंदर अप्रतिम अशी कथा या ठिकाणी सादर झालेली आहे आणि या कथेमुळं गावातलं वातावरण अतिशय आनंदी झालेलं आहे. दिवसभर अ, दमून अ, शेतामध्ये राब राब राबून इथले जे शेतकरी बांधव आहेत ते आता सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने, शेतातले कामं असल्याने दिवसभर काम करून या ठिकाणी यायचे आणि संध्याकाळी अत्यंत सुंदर अशा अ, गणेश महाराज कुदळे यांच्या अ, मधुर वाणीतून निघणाऱ्या कथेचा आस्वाद घ्यायचे, त्यामध्ये दंग व्हायचे, त्यामध्ये त्यांना अत्यानंद अम, त्यांच्या चेहऱ्यावर दिसायचा. म्हणजे मी आज अक्षरशः आज शेवटचा दिवस होता, मला येता आलं नाही, परंतु आज मी आलो या ठिकाणी तर जे चेहरे मला असे दिसले ना तर अ, खूप समाधान वाटलं की ह्या कष्ट करण्याच्या करणाऱ्या लोकांच्या ह्या चेहऱ्यावर कुठंतरी एक अ, त्यांना कुठंतरी एक अ, क्षणभर एक विसावा किंवा त्यांना एक थोडासा आनंद या कथेतून देता आला आहे.
चिचोंडी येथील या भव्यदिव्य संगीत नवनाथ कथेचे आकर्षक डेकोरेशन डेकोरेटर दत्तू शिंदे यांनी खास पद्धतीने केले होते. हे डेकोरेशन सर्वांचेच लक्ष वेधून घेत होते.
अहं वदं वदं विग्वा विग्वादिनी भगवती सरस्वते नमः स्वाहा स्वाहा. प्रशमनी स्वाहा.
आणि गावातील सगळे मंडळी या कथेला खूप आनंदित आहेत, नाचत आहेत, कथा शांततेने ऐकत आहेत. बाहेरगावला जे आमचे मुलं मुली गेलेले आहेत, काही सर्व्हिसवाले, ते सगळे सावतामाळ्याच्या ह्या नवनाथ कथाला आलेले आहेत. आणि त्याच्यामुळे ह्यो सावतामाळी कथेचा कार्यक्रम खूप आनंदात दीपोळीसारखा आम्ही साजरा करतो.
संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी निमित्त सावता महाराजांच्या प्रतिमेची संपूर्ण चिचोंडी गावातून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त चिचोंडी येथील संत सावता महाराजांच्या मंदिरासमोरील रामायणाचार्य हरिभक्त परायण गणेश महाराज कुदळे यांच्या भव्यदिव्य नवनाथ कथेमुळे चिचोंडी आणि परिसराला नवनाथांच्या जीवन कार्याचा परिचय झाला आहे. त्यामुळे या कथेत सहभागी झालेले सर्व नाथ भक्त नाथांच्या विचारसरणीला आदर्श ठेवून आदर्शवत जीवन जगतील व नाथांच्या कृपेने त्यांचे आयुष्य बरेल हे नक्की. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.